सावधान! तुम्ही रॅपिडो यांच्यासारख्या खाजगी वाहतुकीने प्रवास करताय, परंतु या कंपन्यांनी वाहतूक विभागाशी संबंधित आणि परवान्यासंबंधित अटीशर्तींचं पालन केलंय का? नसेल तर ही वाहतूक तुमच्यासाठी बेकायदेशीर ठरू शकते आणि तुम्हाला त्याचा त्रासही सहन करावा लागू शकतो. नुकतीच कल्याणच्या परिवहन विभागाने रॅपिडो ॲप विरोधात मोठी कारवाई केली आहे. या ॲपच्या साहाय्याने वाहतूक सेवा देणाऱ्या 10 रायडर बाईकवर प्रत्येकी तब्बल 10,000चा दंड ठोठावला आहे. ही वाहतूक नियमबाह्य व बेकायदेशीर कशी ते सांगतायत कल्याण प्रादेशिक विभागाचे अधिकारी आशुतोष बारकुल.
वरिष्ठ कार्यालयातून, परिवहन आयुक्त कार्यालयातून आलेल्या निर्देशानुसार आज ज्या बाईक टॅक्सी आहेत, ज्या इलिगली ऑपरेट होत आहेत कल्याण शहरामध्ये, त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. एक सदरील बाईक ह्या एका विशिष्ट कंपनीसाठी ॲपच्या माध्यमातून बुकिंग करून कार्यरत होत्या. तर त्या संबंधित कंपनीने परिवहन आयुक्त कार्यालयामार्फत जारी करण्यात आलेले लायसन, ॲग्रिगेटर लायसन हे परवाना प्राप्त केलेला नव्हता. तसेच शासनाचे धोरण, ई बाईक टॅक्सीचे आलेले नवीन आलेले धोरण याबाबत पण कुठलीही पूर्तता करण्यात आलेली नाही. त्यामुळे सदरील वाहनावर परवाना उल्लंघनाची कारवाई करण्यात आलेली आहे आणि सर्व गाड्या अटकाव करण्यात आलेल्या आहेत कल्याण RTO येथे. आत्तापर्यंत आज सकाळपासून ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत 10 वाहनावर कारवाई कल्याण RTO मार्फत करण्यात आलेली आहे. जनतेला मी असं आवाहन करू इच्छितो की ज्या कंपन्या, ज्या ऑथोराईज कंपन्या असतील बाईक टॅक्सीसाठी, त्याच बाईकची नोंदणी करण्यात यावी आणि ज्या कंपनीचा परवाना आहे अशाच कंपनीच्या वाहनातून आपण प्रवास करावा.
नमस्कार, माझं नाव कुणाल चेऊलकर. मी रॅपिडोचं काम करतो. आज सुमारे 11:45 वाजता मी गाडी रॅपिडोची राईड मारत होतो, तेव्हा RTOवाले आले आणि RTOवाल्यांनी आम्हाला पकडलं. ही 10,500ची पावती दिली आणि आमची गाडी RTOला जमा केली आणि बोलले की ॲप बंद झाला आहे करून. त्या राईडमध्ये फक्त आम्हाला 20-30 रुपये मिळतात आणि हा आता 10,000चा दंड कसा भरायचा आहे, प्रशासनाने सांगावा आम्हाला.
AakashGatha ब्युरोकरिता कल्याणहून प्रतिनिधी सागर नागपुरे.